हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या सोमवार 2 जूनच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी ही एकटीच भाजी बाजारात जात असते. मा आणि यश हे सुद्धा पूजेचं साहित्य आणायला त्याच बाजारात जात असतात. तर यश हा कावेरीला म्हणतो की तुम्ही पुण्यात नवीन आहात, तुम्हाला वेळ लागेल, कळणार नाही, तुम्ही आमच्याबरोबर चला. तेव्हा मा ही यशकडे रागारागाने पाहू लागते. यश मालाही समजावून सांगतो की पूजेलाच उशीर होईल, त्यांनी सुद्धा आपल्याबरोबर आलं तर नक्कीच सगळ्या गोष्टी वेळेत होतील. मा यासाठी हो म्हणते. यश कावेरी आणि माला घेऊन बाजारात पोहोचतो. कावेरीनेच ते पेंडंट चोरलंय आणि ती नक्कीच ते विकण्याचा प्रयत्न करेल या संशयाने यश कावेरीच्या मागे मागे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु मा तिला आपल्याबरोबर यायला सांगते. यशचा नाईलाज होतो. कावेरी ही भाजी घ्यायला बाजारात जाते तर यश हा माबरोबर पूजेचं साहित्य घेऊ लागतो. कावेरी चिठ्ठीत दिल्याप्रमाणे सगळे भाजीपाला खरेदी करते. तेव्हा ती एका म्हाताऱ्या आजीकडे येते. या आजीबाई कावेरीशी खूप प्रेमाने बोलतात आणि तिला टमाटेसुद्धा कमी किमतीमध्ये विकतात. परंतु त्याच वेळेस बाजारात काही गुंड येतात आणि चक्क या आजीबाईंवर दादागिरी करू लागतात. हे पाहून कावेरीला खूप राग येतो. तर दुसरीकडे मा आणि यश हे पूजेचं साहित्य खरेदी करत असताना एक मुलगी टेलरवर खूप चिडत असते. तुला ब्लाऊजचं माप दिलंय, तुला ते नीट घेता आलं नाही का, नीट ब्लाऊज शिवता आलं नाही का, असं म्हणून ती या टेलरवर ओरडते. मा हे सगळं पाहत असते. तर इकडे कावेरीवर हा गुंड खूप चिडतो आणि म्हणतो, तू जर या म्हातारीची बाजू घेतली तर तू सुद्धा फटके खाशील. तर ही बाई या गुंडावर समोर हातपाय जोडते की पाऊस लवकर आला, सगळं पीक वाहून गेलं, त्यामुळे यावेळेस तुझा हप्ता द्यायला जमणार नाही. तर हा गुंडा म्हणतो, हप्ता नाही दिला तर तुला सुद्धा या तुझ्या स्टॉलसारखं उलथवून टाकेल. आणि तो चक्क या म्हाताऱ्या आजीला धक्का देतो आणि जोरजोरात हसू लागतो. हे पाहून कावेरी खूप चिडते आणि या गुंडावर ओरडून म्हणते, तुला लाज नाही का वाटत, तुझ्या आईच्या वयाची बाई आहे आणि त्यांना धक्का देतोस का? तर इकडे सुलक्षणा मा या मुलीला सुनावतात की मुलीने शालीन असावं, असं बाजारात ओरडणं, दुसऱ्यांवर दादागिरी करणं हे खूप चुकीचं आहे. ही मुलगी सगळं गप्प बसून ऐकून घेते. इकडे हा गुंड कावेरीवर खूप चिडतो आणि म्हणतो, तू या म्हाताऱ्या बाईची बाजू घेतली ना तर तू सुद्धा फटके खाशील, त्याशिवाय घरी जायची नाही. कावेरी काहीच बोलत नाही. या आजीला बाजूला बसवते आणि चक्क तिने ज्या भाजीपाल्याच्या पिशव्या घेतल्या असता त्या पिशवीनेच या गुंडांची सिनेस्टाईल हाणामारी करू लागते, धुलाई करू लागते. तरी मा आणि यश हे दोघेही कावेरीला घेण्यासाठी भाजी बाजारात येऊ लागतात. पण इकडे कावेरीची सिनेस्टाईल हाणामारी सुरू असते. त्यानंतर ती लाठी घेते आणि लाठीने मारामारी करू लागते. तेथे उभे असलेले सगळेजण तिचा व्हिडिओ शूट करू लागतात. यश आणि मा तेथे पोहोचतात आणि कावेरी चक्क बाजारात हाणामारी करते हे पाहून त्यांना सुद्धा जबर धक्काच बसतो. एकानंतर एक गुंड कावेरीवर चाल करून येत असतात. तेव्हा यश हा सुद्धा कावेरीची मदत करतो आणि कावेरीला या गुंडांपासून वाचवतो. दोघे एकमेकांबरोबर गठबंधन करतात आणि गुंडांची चांगलीच धुलाई करतात.
हे पाहून माला जबर धक्काच बसतो. गुंड तेथून पळून जातात. भाजी बाजारमध्ये असलेले सगळे लोक कावेरीचं कौतुक करतात, टाळ्या वाजू लागतात. परंतु माने आता ज्या मुलीला सुनावलं होतं की बाजारात असं मोठ्याने ओरडायचं नाही, ती मात्र माला सुनावते की तुमची सून काय करते पहा, आधी स्वतःच्या सुनांना वळण लावा आणि मग बाहेरच्यांना बोला. त्यामुळे माला खूप राग येतो आणि ती कावेरीचा हात पकडून तिला घरी घेऊन येते. इकडे कावेरीचा व्हिडिओ व्हायरल होतो. यमुना, विद्या सगळेजण हा व्हिडिओ पाहतात आणि कावेरीची अशी सिनेस्टाईल हाणामारी पाहून त्यांनाही मोठा धक्काच बसतो. मा कावेरीला घेऊन घरी येते आणि तिला जाब विचारते, हे तू काय केलंस? धर्माधिकारी कुटुंबाची अब्रूची लक्तरं वेशीवर टांगलीस, तुला हे शोभतं का? कावेरी माला समजवण्याचा प्रयत्न करते, ते गुंड बाजारात दादागिरी करत होते, म्हाताऱ्या बाईला त्रास देत होते, म्हणून मी हे सगळं केलं. मा चिडून म्हणते, जर तुला समाजसेवाच करायची आहे ना तर माझ्या मुलाशी लग्न का केलं? माझ्या घरातील सुनांनी असं वागलेलं मला चालणार नाही, नाहीतर तुला घराची दारं उघडी आहेत, तू येथून जाऊ शकते. कावेरीला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मा ही कावेरीला वॉर्निंग देणार की जर तू 10 मिनिटात सगळा भाजीपाला आणला नाही तर तू पूजेला बसू शकत नाही. तर कावेरी ही एका ज्वेलरला कॉल करेल की मी सगळे दागिने घेऊन येते आणि यशचा संशय आणखीनच वाढणार की कावेरी ही नक्कीच माचं डायमंडचं पेंडंटसुद्धा विकणार आहे. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या सोमवार 2 जूनच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी ही एकटीच भाजी बाजारात जात असते. मा आणि यश हे सुद्धा पूजेचं साहित्य आणायला त्याच बाजारात जात असतात. तर यश हा कावेरीला म्हणतो की तुम्ही पुण्यात नवीन आहात, तुम्हाला वेळ लागेल, कळणार नाही, तुम्ही आमच्याबरोबर चला. तेव्हा मा ही यशकडे रागारागाने पाहू लागते. यश मालाही समजावून सांगतो की पूजेलाच उशीर होईल, त्यांनी सुद्धा आपल्याबरोबर आलं तर नक्कीच सगळ्या गोष्टी वेळेत होतील. मा यासाठी हो म्हणते. यश कावेरी आणि माला घेऊन बाजारात पोहोचतो. कावेरीनेच ते पेंडंट चोरलंय आणि ती नक्कीच ते विकण्याचा प्रयत्न करेल या संशयाने यश कावेरीच्या मागे मागे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु मा तिला आपल्याबरोबर यायला सांगते. यशचा नाईलाज होतो. कावेरी ही भाजी घ्यायला बाजारात जाते तर यश हा माबरोबर पूजेचं साहित्य घेऊ लागतो. कावेरी चिठ्ठीत दिल्याप्रमाणे सगळे भाजीपाला खरेदी करते. तेव्हा ती एका म्हाताऱ्या आजीकडे येते. या आजीबाई कावेरीशी खूप प्रेमाने बोलतात आणि तिला टमाटेसुद्धा कमी किमतीमध्ये विकतात. परंतु त्याच वेळेस बाजारात काही गुंड येतात आणि चक्क या आजीबाईंवर दादागिरी करू लागतात. हे पाहून कावेरीला खूप राग येतो. तर दुसरीकडे मा आणि यश हे पूजेचं साहित्य खरेदी करत असताना एक मुलगी टेलरवर खूप चिडत असते. तुला ब्लाऊजचं माप दिलंय, तुला ते नीट घेता आलं नाही का, नीट ब्लाऊज शिवता आलं नाही का, असं म्हणून ती या टेलरवर ओरडते. मा हे सगळं पाहत असते. तर इकडे कावेरीवर हा गुंड खूप चिडतो आणि म्हणतो, तू जर या म्हातारीची बाजू घेतली तर तू सुद्धा फटके खाशील. तर ही बाई या गुंडावर समोर हातपाय जोडते की पाऊस लवकर आला, सगळं पीक वाहून गेलं, त्यामुळे यावेळेस तुझा हप्ता द्यायला जमणार नाही. तर हा गुंडा म्हणतो, हप्ता नाही दिला तर तुला सुद्धा या तुझ्या स्टॉलसारखं उलथवून टाकेल. आणि तो चक्क या म्हाताऱ्या आजीला धक्का देतो आणि जोरजोरात हसू लागतो. हे पाहून कावेरी खूप चिडते आणि या गुंडावर ओरडून म्हणते, तुला लाज नाही का वाटत? तुझ्या आईच्या वयाची बाई आहे आणि त्यांना धक्का देतोस का? तर इकडे सुलक्षणा मा या मुलीला सुनावतात की मुलीने शालीन असावं, असं बाजारात ओरडणं, दुसऱ्यांवर दादागिरी करणं हे खूप चुकीचं आहे. ही मुलगी सगळं गप्प बसून ऐकून घेते. इकडे हा गुंड कावेरीवर खूप चिडतो आणि म्हणतो, तू या म्हाताऱ्या बाईची बाजू घेतली ना तर तू सुद्धा फटके खाशील, त्याशिवाय घरी जायची नाही. कावेरी काहीच बोलत नाही. या आजीला बाजूला बसवते आणि चक्क तिने ज्या भाजीपाल्याच्या पिशव्या घेतल्या असता त्या पिशवीनेच या गुंडांची सिनेस्टाईल हाणामारी करू लागते, धुलाई करू लागते. तरी मा आणि यश हे दोघेही कावेरीला घेण्यासाठी भाजी बाजारात येऊ लागतात. पण इकडे कावेरीची सिनेस्टाईल हाणामारी सुरू असते. त्यानंतर ती लाठी घेते आणि लाठीने मारामारी करू लागते. तेथे उभे असलेले सगळेजण तिचा व्हिडिओ शूट करू लागतात. यश आणि मा तेथे पोहोचतात आणि कावेरी चक्क बाजारात हाणामारी करते हे पाहून त्यांना सुद्धा जबर धक्काच बसतो. एकानंतर एक गुंड कावेरीवर चाल करून येत असतात तेव्हा यश हा सुद्धा कावेरीची मदत करतो आणि कावेरीला या गुंडांपासून वाचवतो. दोघे एकमेकांबरोबर गठबंधन करतात आणि गुंडांची चांगलीच धुलाई करतात. हे पाहून मला जबर धक्काच बसतो. गुंड तेथून पळून जातात. भाजी बाजारमध्ये असलेले सगळे लोक कावेरीचं कौतुक करतात, टाळ्या वाजू लागतात. परंतु माने आता ज्या मुलीला सुनावलं होतं की बाजारात असं मोठ्याने ओरडायचं नाही, ती मात्र माला सुनावते की तुमची सून काय करते पहा, आधी स्वतःच्या सुनांना वळण लावा आणि मग बाहेरच्यांना बोला. त्यामुळे माला खूप राग येतो आणि ती कावेरीचा हात पकडून तिला घरी घेऊन येते. इकडे कावेरीचा व्हिडिओ व्हायरल होतो. यमुना, विद्या सगळेजण हा व्हिडिओ पाहतात आणि कावेरीची अशी सिनेस्टाईल हाणामारी पाहून त्यांनाही मोठा धक्काच बसतो. मा कावेरीला घेऊन घरी येते आणि तिला जाब विचारते, हे तू काय केलंस? धर्माधिकारी कुटुंबाची अब्रूची लक्तरं वेशीवर टांगलीस, तुला हे शोभतं का? कावेरी माला समजवण्याचा प्रयत्न करते, ते गुंड बाजारात दादागिरी करत होते, म्हाताऱ्या बाईला त्रास देत होते, म्हणून मी हे सगळं केलं. मा चिडून म्हणते, जर तुला समाजसेवाच करायची आहे ना तर माझ्या मुलाशी लग्न का केलं? माझ्या घरातील सुनांनी असं वागलेलं मला चालणार नाही, नाहीतर तुला घराची दारं उघडी आहेत, तू येथून जाऊ शकते. कावेरीला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मा ही कावेरीला वॉर्निंग देणार की जर तू 10 मिनिटात सगळा भाजीपाला आणला नाही तर तू पूजेला बसू शकत नाही. तर कावेरी ही एका ज्वेलरला कॉल करेल की मी सगळे दागिने घेऊन येते आणि यशचा संशय आणखीनच वाढणार की कावेरी ही नक्कीच माचं डायमंडचं पेंडंटसुद्धा विकणार आहे. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या सोमवार 2 जूनच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी ही एकटीच भाजी बाजारात जात असते. मा आणि यश हे सुद्धा पूजेचं साहित्य आणायला त्याच बाजारात जात असतात. तर यश हा कावेरीला म्हणतो की तुम्ही पुण्यात नवीन आहात, तुम्हाला वेळ लागेल, कळणार नाही, तुम्ही आमच्याबरोबर चला. तेव्हा मा ही यशकडे रागारागाने पाहू लागते. यश मालाही समजावून सांगतो की पूजेलाच उशीर होईल, त्यांनी सुद्धा आपल्याबरोबर आलं तर नक्कीच सगळ्या गोष्टी वेळेत होतील. मा यासाठी हो म्हणते. यश कावेरी आणि माला घेऊन बाजारात पोहोचतो. कावेरीनेच ते पेंडंट चोरलंय आणि ती नक्कीच ते विकण्याचा प्रयत्न करेल या संशयाने यश कावेरीच्या मागे मागे जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु मा तिला आपल्याबरोबर यायला सांगते. यशचा नाईलाज होतो. कावेरी ही भाजी घ्यायला बाजारात जाते तर यश हा माबरोबर पूजेचं साहित्य घेऊ लागतो. कावेरी चिठ्ठीत दिल्याप्रमाणे सगळे भाजीपाला खरेदी करते. तेव्हा ती एका म्हाताऱ्या आजीकडे येते. या आजीबाई कावेरीशी खूप प्रेमाने बोलतात आणि तिला टमाटेसुद्धा कमी किमतीमध्ये विकतात. परंतु त्याच वेळेस बाजारात काही गुंड येतात आणि चक्क या आजीबाईंवर दादागिरी करू लागतात. हे पाहून कावेरीला खूप राग येतो. तर दुसरीकडे मा आणि यश हे पूजेचं साहित्य खरेदी करत असताना एक मुलगी टेलरवर खूप चिडत असते. तुला ब्लाऊजचं माप दिलंय, तुला ते नीट घेता आलं नाही का, नीट ब्लाऊज शिवता आलं नाही का, असं म्हणून ती या टेलरवर ओरडते. मा हे सगळं पाहत असते. तर इकडे कावेरीवर हा गुंड खूप चिडतो आणि म्हणतो, तू जर या म्हातारीची बाजू घेतली तर तू सुद्धा फटके खाशील. तर ही बाई या गुंडावर समोर हातपाय जोडते की पाऊस लवकर आला, सगळं पीक वाहून गेलं, त्यामुळे यावेळेस तुझा हप्ता द्यायला जमणार नाही. तर हा गुंडा म्हणतो, हप्ता नाही दिला तर तुला सुद्धा या तुझ्या स्टॉलसारखं उलथवून टाकेल. आणि तो चक्क या म्हाताऱ्या आजीला धक्का देतो आणि जोरजोरात हसू लागतो. हे पाहून कावेरी खूप चिडते आणि या गुंडावर ओरडून म्हणते, तुला लाज नाही का वाटत, तुझ्या आईच्या वयाची बाई आहे आणि त्यांना धक्का देतोस का? तर इकडे सुलक्षणा मा या मुलीला सुनावतात की मुलीने शालीन असावं, असं बाजारात ओरडणं, दुसऱ्यांवर दादागिरी करणं हे खूप चुकीचं आहे. ही मुलगी सगळं गप्प बसून ऐकून घेते. इकडे हा गुंड कावेरीवर खूप चिडतो आणि म्हणतो, तू या म्हाताऱ्या बाईची बाजू घेतली ना तर तू सुद्धा फटके खाशील, त्याशिवाय घरी जायची नाही. कावेरी काहीच बोलत नाही. या आजीला बाजूला बसवते आणि चक्क तिने ज्या भाजीपाल्याच्या पिशव्या घेतल्या असता त्या पिशवीनेच या गुंडांची सिनेस्टाईल हाणामारी करू लागते, धुलाई करू लागते. तरी मा आणि यश हे दोघेही कावेरीला घेण्यासाठी भाजी बाजारात येऊ लागतात. पण इकडे कावेरीची सिनेस्टाईल हाणामारी सुरू असते. त्यानंतर ती लाठी घेते आणि लाठीने मारामारी करू लागते. तेथे उभे असलेले सगळेजण तिचा व्हिडिओ शूट करू लागतात. यश आणि मा तेथे पोहोचतात आणि कावेरी चक्क बाजारात हाणामारी करते हे पाहून त्यांना सुद्धा जबर धक्काच बसतो. एकानंतर एक गुंड कावेरीवर चाल करून येत असतात. तेव्हा यश हा सुद्धा कावेरीची मदत करतो आणि कावेरीला या गुंडांपासून वाचवतो. दोघे एकमेकांबरोबर गठबंधन करतात आणि गुंडांची चांगलीच धुलाई करतात. हे पाहून माला जबर धक्काच बसतो. गुंड तेथून पळून जातात. भाजी बाजारमध्ये असलेले सगळे लोक कावेरीचं कौतुक करतात, टाळ्या वाजू लागतात. परंतु माने आता ज्या मुलीला सुनावलं होतं की बाजारात असं मोठ्याने ओरडायचं नाही, ती मात्र माला सुनावते की तुमची सून काय करते पहा, आधी स्वतःच्या सुनांना वळण लावा आणि मग बाहेरच्यांना बोला. त्यामुळे माला खूप राग येतो आणि ती कावेरीचा हात पकडून तिला घरी घेऊन येते. इकडे कावेरीचा व्हिडिओ व्हायरल होतो. यमुना, विद्या सगळेजण हा व्हिडिओ पाहतात आणि कावेरीची अशी सिनेस्टाईल हाणामारी पाहून त्यांनाही मोठा धक्काच बसतो. मा कावेरीला घेऊन घरी येते आणि तिला जाब विचारते, हे तू काय केलंस? धर्माधिकारी कुटुंबाची अब्रूची लक्तरं वेशीवर टांगलीस, तुला हे शोभतं का? कावेरी माला समजवण्याचा प्रयत्न करते. ते गुंड बाजारात दादागिरी करत होते, म्हाताऱ्या बाईला त्रास देत होते, म्हणून मी हे सगळं केलं. मा चिडून म्हणते, जर तुला समाजसेवाच करायची आहे ना तर माझ्या मुलाशी लग्न का केलं? माझ्या घरातील सुनांनी असं वागलेलं मला चालणार नाही, नाहीतर तुला घराची दारं उघडी आहेत, तू येथून जाऊ शकते. कावेरीला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मा ही कावेरीला वॉर्निंग देणार की जर तू 10 मिनिटात सगळा भाजीपाला आणला नाही तर तू पूजेला बसू शकत नाही. तर कावेरी ही एका ज्वेलरला कॉल करेल की मी सगळे दागिने घेऊन येते आणि यशचा संशय आणखीनच वाढणार की कावेरी ही नक्कीच माचं डायमंडचं पेंडंटसुद्धा विकणार आहे. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.